आपल्या भारत देशामध्ये अद्भुत आणि रहस्यमयी अशी अनेक मंदिरे आहे आणि त्यातीलच दक्षिण भारतातील आजही काही काही रहस्य उलगडलं गेलेलं नाही असं मंदिर म्हणजे बृहदेश्वर मंदिर. ऐंशी टनाचा कळस वर कसा गेला? शिखरावर सावली कधीच का पडत नाही? मंदिराच्या आसपास ग्रेनाइट नाही तरी मंदिर ग्रेनाइटमधून कसं काय बांधलं गेलं? ध्वनिगुंज निर्माण करणारी रचना कशी निर्माण केली? नंदीची सर्वात मोठी मूर्ती एकाच दगडातून कशी कोरली गेली? संपूर्ण मंदिर सिमेंट किंवा चुन्याविना कसं बांधलं गेलं? चित्रशैली आणि भिंतीचित्र आजही टिकून आहे. मंदिराचा भूमिगत मार्ग कोणता आहे? एकच दिवा हजार वर्षापासून तेवत आहे. अशी अनेक रहस्य आपल्यामध्ये सामावून घेतलेलं हे मंदिर आपण पाहायला चाललेलो आहे. दक्षिण भारताच्या ऐतिहासिक भूमीत तामिळनाडूच्या तंजावूर शहरात उभं आहे असं एक मंदिर जे फक्त देवस्थान नाही तर आहे स्थापत्यशास्त्राचं अद्भुत आश्चर्य. ते आहे बृहदेश्वर मंदिर.
काल नवग्रहांची यात्रा करून इतका थकून गेलो होतो. शेवटी जिथं आपण बॅग ठेवली होती तोच रूम कम रूम कंटिन्यू केला. ॲक्च्युली नवग्रहांची यात्रा करून मला जायचं होतं तंजावूरला, परंतु वेळ बराच झाला. साडेआठ नऊ वाजता मी रेल्वे आपल्या बस स्टँडवर पोहोचलो. त्याच्यामुळं कालचा स्टे देखील माझा कुंभकोणममध्येच राहिला. हे तंजावूर को बस का मिले बॅक साईड. आपल्या भारतात आहे ना अनेक रहस्यमयी मंदिरे आहे, त्याच्यापैकी दोन मंदिरं महत्त्वाची आहे तामिळनाडूमधली. एक तंजावूरचं बृहदेश्वर मंदिर. आता मी आहे कुंभकोणमला. कुंभकोणमवरून सर्वात जवळ पडेल ते तंजावूर. तंजावूर नंतर जे पडेल जवळ ते म्हणजे त्रिची, आणि त्रिचीवरून मग आपले तिन्ही मंदिर पाहून आपण पुढचा प्लॅन करू. तुम्हाला तंजावरला येण्यासाठी किंवा त्रिचीला येण्यासाठी चेन्नई, मदुरई असे वेगळे वेगळे शहर आहे. बस कनेक्टिव्हिटी फार फार छान आहे तामिळनाडूमध्ये. प्रत्येक शहराला बस कनेक्टेड आहे इथं, आणि जरी कनेक्टेड नसली तरी तुम्ही ते दोन डेस्टिनेशन कव्हर करून ती बस घेऊ शकतात. तर आपण आता चाललेलो आहे तंजावूरला. तंजावूरची बस आपण आता कुंभकोणममध्ये ह्या बॅक साईडचं जे काल आपली नवग्रहाची जी यात्रा चालू झाली होती ती इथून चालू झाली होती. इथूनच बस राहती. याला पुट्टडोकोडाई बस स्टेशन असं म्हणतात. कुंभकोणममधलंच बस स्टेशन आहे. हे तीन स्टेशन, एक पहिलं, हे दुसरं, तर दुसऱ्या स्टेशनवरून तुम्हाला बस मिळत. आता तंजावूरला जाण्यासाठी आपल्याला तिसऱ्या स्टेशनवर जावं लागतंय, तिथूनच आपल्याला तंजावूरची बस मिळेल. तर ही बस आहे आता तंजावूरला जाण्यासाठी. तिसऱ्या बस स्टँडवर पहिलीच बस आहे आपली, आणि आता ह्या बसने आपला प्रवास सुरू होईल तंजावूरकडे.
மணியோசையே தினம் மணியோசையே.
फायनली पावणे आठ वाजता आपण पोहोचलेलो आहे तंजावूरच्या बस स्टँडवर. पण लोचा झाला यार मित्रांनो, लोचा असा झाला का तंजावूरचे दोन बस स्टँड आहे, एक जुनं बस स्टँड आणि एक नवीन बस स्टँड. तर त्यांनी मला जुनं बस स्टँडवर न सोडता नवीन बस स्टँडवर सोडलं. तरी मी गुगल मॅपवर लोकेशन पाहत होतो, बृहदेश्वर मंदिर लांब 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 जात होतं माझ्यापासून. मी म्हटलं अरे मुझे बृहद बृहदेश्वर टेम्पल जाना है. तर ते म्हणे तुम आपको ओल्ड बस स्टँड उतरना चाहिए था. तर त्यांना म्हटलं मग आता नवीन बस स्टँडवरून कसं जावं लागेल? तर ते बोलले आता इथून नवीन बस स्टँडवरून पोवनम पोवनम नावाची एक बस जाती, ती जाती बृहदेश्वर टेम्पलला. तर हा हे बघा, हा माणूस ओरडतोय ना पोवनम पोवनम पोवनम, तीच गाडी बृहदेश्वरला आहे. पोडा पोडा विचारून घेऊ आपण. हे Brihadeshwar, Brihadeshwar temple, Brihadeshwar temple
City bus out.
out. तेच पोनम बोले, Ponam bus, Ponam Ponam bus, Brihadeshwar temple, Brihadeshwar, this bus.
Thanjavur city.
हां हां हां, city bus, this bus is no go.
City bus. No no.
Okay, ही बस नाही म्हणता येते, तर सिटी बस बाहेर तिकडून जावं लागणार आपल्याला. तर असं काहीतरी प्रॉब्लेम येऊन जातो जेव्हा जेव्हा आपण टूरला जातो तेव्हा. जायचं राहतो दुसरीकडं, जातो दुसरीकडं, कारण की दोन दोन बस स्टँड असले का घोळ होऊन जातो. चला जाऊया, पाहूया कोणती बस आहे आता आणि मग दाखवतो मी तुम्हाला. एक तर यांचा टेप एवढा जोरात चालू आहे ना तर काही कळतच नाही आपल्याला. This old bus stand, okay चला, ही बस जाईल ओल्ड बस स्टँडला. तर इथून आपला आता प्रवास सुरू होईल. आवाज ऐकू येत नसेल माझा, जाऊया ओल्ड बस स्टँडवर आता. ओके, चाळीस रुपयामध्ये कुंभकोणमवरून तंजावूर, तंजावूरचं न्यू बस स्टँड चुकीने गेलेलो, परंतु न्यू बस स्टँडवरून पुन्हा बस घेऊन दहा रुपयात आलो ओल्ड बस स्टँड. तंजावूरच्या ओल्ड बस स्टँडच्या बाहेरून बृहदेश्वर मंदिराचं जे अंतर आहे ते फक्त सातशे मीटरचं आहे. तर सातशे मीटरचं अंतर पायी चालून आपण आता चाललेलो आहे बृहदेश्वर मंदिरामध्ये. ओल्ड बस स्टँडवर बॅग वगैरे ठेवायला जागा आहे का नाही मग नाही बघितलं मी, भरपूर मोठं आहे ते, फार फिरावं लागेल. एक तर आपला येण्या जाण्यातच अर्धा तास जास्त वेस्ट गेला, त्याच्यामुळं पटकन मंदिर पाहायला चाललेलो आहे मी. दुपारचं ऊन जर वाढलं तर पुन्हा मंदिर कव्हर करायला फार अडचण येते, म्हणून आता चाललो आहे बृहदेश्वर मंदिरामध्ये. तर या व्हिडिओत तुम्हाला संपूर्ण बृहदेश्वराची माहिती, कशा रीतीने बृहदेश्वर मंदिराची रचना आहे. द्रविड शैलीतलं मंदिर आहे, कावेरी नदीच्या तटावर बसलेलं आहे. आणि सगळ्यात मोठं का बृहदेश्वर मंदिराचं आश्चर्य म्हणजे ऐंशी टन वजनाचा मुकुट तो मंदिरावर आहे आणि तो कसा काय <clears throat> एवढा वर गेलेला आहे तेच एक आश्चर्य अजून देखील. तर तेच मंदिर आपण आता पाहूया. जवळपास अर्धा किलोमीटर चालून आल्यानंतर हा पार्किंगचा एरिया आहे मोठा. तिथंच तुम्हाला पेएबल यूज टॉयलेट आणि बाथरूम देखील मिळतात. जर तुम्ही गाडी घेऊन येत असाल तर इथंच गाडी पार्क करून समोरच बृहदेश्वर मंदिराचं लगेच दर्शन होतं आपल्याला. आणि ह्याच मंदिराला इथं बिग टेम्पल असं म्हटलं जातं. बिग टेम्पल म्हणजे दुसरं तिसरं काही नसून ते बृहदेश्वर मंदिरच आहे. बृहद म्हणजे मोठं, ईश्वर म्हणजे मोठ्या ईश्वराचं मंदिर असं बृहदेश्वर मंदिर. स्वतःची गाडी व्हेकल घेऊन आले असाल तर काहीच प्रॉब्लेम नाही तुम्हाला बॅग्स तुमचं सामान ठेवण्यासाठी. परंतु माझ्यासारखे जर सोलो ट्रॅव्हलर असाल तर टुरिस्ट इन्फॉर्मेशन सेंटर बनलेले बृहदेश्वर मे टेम्पलच्या गोपुरमच्या समोरच. तर तिथं विचारलं मी आत्ता माझी बॅग्स वगैरे ठेवायला आहे का, तर ते म्हणे मध्ये क्लॉ क्लॉकरूम बनलेले, त्या क्लॉकरूममध्ये ठेवू शकता. तर आता मध्ये आपण क्लॉकरूममध्ये जाण्याच्या आधी मंदिराची सुरुवात आपण करतो ती श्री गणेश दर्शनाने. हे बघा, मंदिराच्या सुरुवातीलाच गणपती महाराजांचं दर्शन करू. पहिल्या गोपुरमधून मध्ये आल्यानंतर दुसऱ्या आणि पहिल्याच्या मध्येच आपल्याला क्लॉकरूम आणि शू रॅक दिसून येते. घेतील असं वाटतंय मला.
चला, क्लॉकरूममध्ये आपण आपली बॅग ठेवली, शू ठेवले आणि आता आपण मंदिर पाहण्यास सुरुवात करू. दक्षिण भारताची जर आपण यात्रा करत असू आणि त्या यात्रेत जर बृहदेश्वर मंदिर आपण पाहिलं नाही तर दक्षिण भारताची यात्रा आपली अपूर्ण राहिली असंच मी मानल. कारण की दक्षिण भारतातील तामिळनाडूतील तंजावूरमधील हे बृहदेश्वर मंदिर त्याच्यातल्या त्यात एक रहस्य आहे. हे मंदिर दहाव्या शतकात चोल साम्राज्याचे महान राजा राजराजा चोल यांनी बांधले असंच इथल्या लिपीवरून समजण्यात येतं. बृहदेश्वर मंदिर हे युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून जतन करण्यात आलेलं आहे. या मंदिरात जे पुरातन लेख सापडतात त्याच्यावरून या मंदिराचा इतिहास उलगडण्यास मदत होते. आपण देखील या मंदिराचा इतिहास आज उलगडूया, या रहस्यमयी बृहदेश्वर मंदिराचा.
बृहदेश्वर मंदिर हे शिवला समर्पित असं मंदिर आहे आणि बृहदेश्वर म्हणजेच महादेवांचा राजा अशी पूजा इथं केली जाते. बृहदेश्वर मंदिराच्या प्रवेशद्वारावर जी नंदीची मूर्ती आपण पाहत आहोत ती एकाच दगडात कोरलेली असून ती सहा मीटर लांब आणि तीन मीटर उंच आहे. आणि ह्या मंदिराचं नंदीच्या मूर्तीचं देखील हे एक रहस्यच आहे की कशा तऱ्हेने ही मूर्ती बनवली गेलेली असेल.
मी जेव्हा आधी आलो होतो मंदिरामध्ये तेव्हा महानंदीजवळ आपल्याला जाता येत होतं, परंतु जे आपले पर्यटक येतात, जे भाविक येतात, ते नंदीला हात लावून लावून ते नंदीचं थोडं हे वरचं आहे ते डॅमेज होतं आहे, त्याच्यामुळं त्याला पूर्ण कवरिंग आता केली आहे, नंदीपर्यंत जाता येत नाही. आता नंदीच्याच महानंदीच्याच समोरून दर्शन घेऊन आपण चाललो आहे ह्या पायऱ्यांवरती आता बृहदेश्वर मंदिराकडे.
पायऱ्या चढून जेव्हा आपण वर येतो तेव्हा मंदिरात प्रवेश करण्याआधी आपल्याला देवी मात्याच्या मूर्तीचं दर्शन होतं आणि जेव्हा आपण प्रवेश करून सभामंडपामध्ये जातो तर सभामंडपामधील हे खांब आपलं लक्ष वेधून घेतात. सभामंडपापासूनच आपण जातो ते गाभाऱ्यापर्यंत. गाभाऱ्यामध्ये आपल्याला व्हिडिओ शूटिंग अजिबात अलाउड नाही आहे, परंतु गाभाऱ्यातील जे शिवलिंग आहे हे जवळपास तीन पॉईंट सात मीटर उंच आणि एकाच ग्रॅनाईटमधून कोरलेलं असं हे शिवलिंग आहे आणि हे शिवलिंग भारतातील सर्वात उंच शिवलिंगांपैकी एक आहे. मंदिराभोवती जे आपण आता पाहतोय ते एकशे आठ नृत्य मुद्रा असलेल्या देवीच्या मूर्ती, गणेश, कार्तिकेय, विष्णू, दुर्गा आणि अनेक उपदेवतांच्या शिल्पकला आपल्याला पाहायला मिळतात. बृहदेश्वर मंदिराचं सर्वात मोठं रहस्य काय असेल तर जो कलश आपण पाहतोय हा ऐंशी टनाचा कळस, शिखराचा कळस हा वर कसा नेला गेला असेल हा प्रश्न आजही उपस्थित आहे. मंदिराच्या मुख्य शिखरावर विमानम असं म्हटलं जातं, तो ऐंशी टन वजनाचा ग्रेनाईट घुमट बसवलेला आहे आणि त्या काळात कोणतीही क्रेन, यंत्र किंवा आधुनिक यंत्रणा नव्हती, मग हा कळस वर गेला कसा? इतिहास असं सांगतो की सहा किलोमीटर लांब चढणीच्या रॅम्पवरून हत्तीच्या साह्याने तो दगड हळूहळू ओढून वर नेला गेला असेल. आजही त्या रॅम्पची अचूकता कोणती पद्धतीने केली होती हे शास्त्रज्ञ सांगू शकत नाही, त्याच्यामुळे हे आजही रहस्यच आहे.
किती जणांना माहीत असेल का बृहदेश्वर मंदिराच्याच बाजूला डाव्या साईडला जे हे मंदिर आपण पाहतोय ना, हे गणेश मंदिर आहे. आणि ह्या गणेश मंदिराची रचना माहिती आहे कशी? आपल्या महाराष्ट्रातले जे मंदिरं असतात ना तशी रचना आहे. आणि आपल्यासाठी बाब अशी का ह्या मंदिराचं निर्माण मराठा राजा सरभोजी याने पंधराव्या शतकात केलेले आहे. त्याच्यामुळं जर आले इथं तर ह्या मंदिराचं नक्की दर्शन करा. मोठी गणेशाची प्रतिमा आहे, मध्ये शूटिंग नाही अलाउड.
गणेश मंदिरचं दर्शन करून आपण जे दर्शन करतो ते कुरुवर स्वामी मंदिर, म्हणजे जे लिंगाची स्थापना या बृहदेश्वर मंदिरात करायची होती, तर ज्या संतांनी त्यांना मदत केली त्याच संतांचं हे मंदिर. आणि त्याच्याच पुढं आल्यानंतर हे आहे सुब्रमण्य मंदिर. याचं मंदिर पण, ह्या मंदिराचं निर्माण पण सतराव्या शतकामध्ये त्यांचे सेवप्पा जो नायक होते त्यांच्याद्वारा केले गेलेले असं हे मंदिर. मंदिराच्या कळसाचं रहस्य तर आपण पाहिलं, परंतु दुसरं रहस्य असं आहे का मंदिराच्या शिखरावर सावली कधीच पडत नाही. मुख्य मंदिराचं शिखर इतक्या अचूक कोनात आणि दिशेने उभारलं आहे की दिवसभर सूर्य कुठूनही चमकला तरी शिखरावर सावली पडत नाही. हे संपूर्णपणे सौर गणितावर आधारित वास्तुशास्त्राचं कमाल उदाहरण आहे. अनेक वेळा वैज्ञानिक निरीक्षण करूनही याचं शास्त्रीय स्पष्टीकरण पूर्णपणे सिद्ध झालेलं नाही. मंदिराच्या चारी बाजूंनी जो हा गलियारा गेलेला आहे त्या प्रत्येक गलियाराच्या मध्ये एक शिवलिंग स्थापन केलेले आहे. हे बघा, असे अनेक शिवलिंग इथं तुम्हाला प्रत्येक याच्यात दिसून येतात. ज्याप्रमाणे आपण नटराज मंदिरामध्ये पाहिलं त्याचप्रमाणे हे दिसतंय. आणि हा एकदम मोठा स्पेस दिसतोय, पूर्ण मंदिराला कव्हर केलेले बृहदेश्वर मंदिराला पूर्ण चारी बाजूंनी जी संरक्षक भिंत आहे त्या भिंतीच्याच मध्ये स्थापित करण्यात आलेली आहे. आता याची संख्या किती असेल ते मला काही सांगता येणार नाही, परंतु प्रत्येक भागात हे शिवलिंग आपल्याला दिसून येते. मंदिराच्या आसपास ग्रेनाइट नाही तरी मंदिर ग्रेनाइटमधून बांधलेलं आहे, हे एक अजून रहस्य आहे. तंजावूरच्या परिसरामध्ये आपल्याला ग्रेनाइट कुठंच सापडत नाही, तरीही हे संपूर्ण मंदिर ग्रेनाइटच्या हजारो टन दगडांपासून बांधलं गेलं आहे आणि ते दगड शंभर दीडशे किलोमीटर अंतरावरून आणले गेले असावेत, परंतु त्या काळात हे शक्य कसं झालं यावर अजूनही चर्चा होत आहे. हे देखील एक रहस्य आहे. बृहदेश्वर मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यातील एक दिवा एक हजार वर्षांपासून अखंड तेवत असल्याचं सांगितलं जातं आणि दिव्यात विशिष्ट प्रकारचं तूप वापरलं जातं, त्याचं सूत्र मंदिर प्रशासनाने गुप्त ठेवलेलं आहे. मग हे देखील खरोखर एक रहस्य आहे की हजार वर्षापासून एकच दिवा बृहदेश्वर मंदिरामध्ये तेवत आहे. मी आहे ना मंदिराचं अलाइनमेंट पाहत होतो, या पश्चिम दिशेकडं मुख आहे माझा आत्ता, आणि मंदिराचं जे मुख आहे ना ते पूर्व दिशेला आहे. मंदिराचं जे शिवलिंग आहे, दरवाजा आहे ते पूर्व दिशेला आहे आणि एक्झॅक्ट पूर्व दिशेला एकदम. हे बघा, आता मी पुन्हा इकडं अलाइनमेंट करतोय.
एक्झॅक्ट एका सरळ रेषेत हे संपूर्ण मंदिर एका अलाईनमध्ये बांधण्यात आलेले आहे. फार विशेष वाटतं. त्यावेळेस काही यंत्रसाधनं उपलब्ध नव्हते, काही नव्हते, तरी देखील मंदिराच्या पहिल्या गोपुरमपासून दुसरं गोपुरम, नंतर महानंदी, महानंदीपासून येणाऱ्या ह्या पायऱ्या आणि ह्या पायऱ्यांपासून थेट आपण जातो ते शिवलिंगापर्यंत, हे सर्व काही एका रेषेत अलाइनमेंट केलेले हे फार विशेष आहे.
असं म्हटलं जातं की बृहदेश्वर मंदिर आणि तंजावूरचा राजवाडा यामध्ये एक भूमिगत मार्ग आहे, ज्याला गुप्त मार्ग असं म्हटलं जातं. परंतु हे मार्ग राजाच्या मंदिरात आगमन गुप्त ठेवण्यासाठी वापरलं जात असावं, परंतु आजही त्या मार्गाची नोंद पूर्णपणे ज्ञात नाही आहे. आणि ज्यांनी हे मंदिर बांधलं असं राजराजा चोल यांचं समाधीस्थान आजवर शोधलं गेलेलं नाही. एवढं भव्य मंदिर उभारणाऱ्या राजा राजा चोल यांचं शव किंवा समाधीस्थान अजूनही अज्ञात आहे. इतिहासकारांच्या मते ते कुठेतरी मंदिराच्या आसपासच असावं, पण आजवर नक्की ठिकाण सापडलेलं नाही. असं बृहदेश्वराच्या भव्य मंदिराचं आपण आता दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे.
नो मधी जी शिवलिंग पाहतो ना आपण, वाव, म्हणजे आपण आपल्या कैलास मंदिरमध्ये आपल्या ज्या वेरूळ अजिंठाचे लेणे आहे बघा, कैलास मंदिरामध्ये ज्याप्रमाणे शिवलिंग आहे सगळ्यात मोठं, त्याचप्रमाणे त्याच्याही पेक्षा मोठं शिवलिंग मी इथं पाहिलं. आणि म्हणजे ही शिवलिंग मी आपलं खजुराहोचे खजुराहोचं जे मतंग टेम्पल आपण पाहिलेले त्याच्यामधलं जे शिवलिंग आहे ते उंचीला मोठे आहे, रुंदीला थोडं कमी आहे, परंतु इथलं शिवलिंग रुंद पण बरंच मोठं आहे आणि उंच पण खूप मोठं आहे. म्हणूनच ह्या मंदिराला नाव पडलेले आहे बृहदेश्वर मंदिर. बृहद म्हणजे मोठं, मोठा ईश्वर असलेलं असं मंदिर बृहदेश्वर, आणि यालाच म्हणतात बिग टेम्पल इथं तंजावूरमध्ये.
व्हिडिओचा शेवट करण्यापूर्वी एवढेच का मराठीतून व्हिडिओ बनवण्याचा प्रमुख उद्देश म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकांनी या मंदिराला नक्की व्हिजिट करावं, कारण बृहदेश्वर मंदिर हे केवळ एक प्राचीन तीर्थक्षेत्र नाही, तर विज्ञान, कला, गणित, वास्तू, अध्यात्म आणि साम्राज्य शक्ती यांचा एकत्रित नमुना आहे. यातील रहस्य अजूनही अनेकांना संशोधन करायला भाग पाडतात आणि श्रद्धा आणखी बळकट करतात. जर दक्षिण भारतची यात्रा कराल तर नक्कीच तंजावूरमधील या बृहदेश्वर मंदिराला व्हिजिट करा.
तर पाण्याची बाटली भरून घेतली आहे ना, आता आपला प्रवास तंजावूरवरून जाणार आहे तिरुचिरापल्ली म्हणजेच त्रिचीकडे. तर तंजावूरच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बृहदेश्वर मंदिराविषयी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला. तरी तुमच्या मनात काही प्रश्न उपस्थित होत असतील तर कमेंट करून नक्की विचारा, मी त्याचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करील. संपूर्ण व्हिडिओ बघून आवडल्यास नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. हर हर महादेव, धन्यवाद.